हात धरून, ए तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना, एखादाच महिना मी कसा तर काढला बघ पोरी. एखादाच महिना मी कसा तर काढला. आणि ए ए तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो? अहो ऐकलं का? मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का? मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो ऐकलं का? मला माझ्या भावाची आठवण येते हो. आई बापाला, भावाला, घरादाराला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. मला माझ्या आई बापाची आठवण येते हो. जाऊ का हो? एकदा आई बापाला डोळं भरून बघून येऊ का हो? ए माझ्या डोळ्यातले अश्रू, माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए ए तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए माझ्या तळ हातावरती एसटी पुरतं पैसे ठेवत होता. ए पोरी, आताचा हा बंगला आणि ही गाडी बघू नको. ए आताचा हा बंगला आणि ही गाडी बघू नको. त्यावेळेला एका जुन्या पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ पोरी. ए पोरी, तुझा बाप माझ्या डोळ्यातले अश्रू बघून ए एसटी पुरतं पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, रडू नको, जा जा तुझ्या बापाला भेटून ये, जा तुझ्या आईला भेटून ये. पण ऐक ग, हे ऐक, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ. सारखं सारखं तुला आता जाता येणार नाही बघ. आणि जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडे राहायचं बघ. ए परत इकडे यायचं नाही. ए पोरी, एकीकडं माझं माहेर होतं, एकीकडं माझं सासर होतं, मध्येच माझी घुसमट होत होती बघ, मध्येच माझी घुसमट होत होती. ए पोरी, अचानक मी एकटी पडली होती बघ. ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती. ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती. हातामध्ये दोन पिशव्या घेत होती. एसटी मध्ये मी बसत होती. एसटी माझ्या माहेरी येत होती. एसटीतून खाली उतरत होती. घराच्या दिशेने मी धावत होती बघ. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. ए कधी एकदाच अक्का अक्का करत माझ्या माग पुढं पळणार ते लहान लेकरू. ए ए माझा भाऊ माझ्या समोर येतो, कधी एकदाची त्याच्या गालावरून हात फिरवेत, 10 रुपयांची नोट कधी एकदाची मी त्याच्या हातावरती ठेवते. ए पोरे, हे तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ. ए हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती बघ. एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बघ. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं बोरी. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं बोरी. आणि सगळ्यात अगोदर हे त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. ए सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं. ए पोरी, अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी, माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. हे तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल मी बघत होते, अंगणातूनच मी घरात शिरत होती. आबा आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा. आबा आबा, उद्या मला हे पाहिजे. आबा आबा, उद्या मला ते पाहिजे.
माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. अरे माझ्या लेकरा, सकाळी शाळेला गेलंयस की र, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातायस, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. नुकताच शेतातून आलेला माझा बाप हे स्वतः उपाशी राहायचा, पण या हातानं मला अगोदर घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं. जोपर्यंत मी जिवंत आहे शिकून घे पोरी, तुझ्यासाठी तर रात्रंदिवस मी मेहनत करतोय बघ माझ्या लेकरा. हे माझं लग्न झालं, हे हे तुझ्या बापाकडून एसटी पुरतं पैसे मी घेत होती बघ, हे एसटी मध्ये मी बसत होती, हातामध्ये दोन पिशव्या, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती, माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं पोरी. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि पोरी सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? हे पोरी, तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. हे माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. हे माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची.
आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझी माऊली माझ्या जवळ यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग, ए पोरी थोडं गाल पुढं कर की. आणि गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, हे पोरी चल की घरात. महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. ए तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे, मला आत्ता कळालं की ग पोरी, मला आत्ता कळालं की ग. चल एखादा घास तुझ्या हातानं बापाला अगोदर भराव पोरी, चल. 25 वर्ष आता उलटून गेली रे पोरी, ए पोरी, 25 वर्ष आता उलटून गेली. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए पोरी, 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. हे पोरी, 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला आता माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही पोरी, कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. माझ्या आईच्या कानावर माझ्या बापाची हाक आता जात नाही पुरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत पळत बाहेर येत नाही पुरी. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पुरी, मला आता त्या घरात दिसत नाही.
दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, हे नालायकोण ऐका रे, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना एखादा नवीन शर्ट आणून बापाच्या अंगात घातला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं पोरी. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं पोरी. एक घास चिवूचा, एक घास काऊचा, असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत बघ तुझ्या बापाकडे आता, हे माझ्या लेकरा, लाखो रुपये आहेत बघ तुझ्या बापाकडे. एका गावाला काय अखंड पंचक्रोशीला मी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास जर बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी. फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. हे पुराण जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण तुला सांगून जातो बघ पोरा. तासन तास आज सोशल मीडियावर बसून नाही तासन तास घालवतोस, मित्रांच्या मध्ये तासन तास घालवतोस, पण आई बाप समजावून घेण्यासाठी एका ठिकाणी तुला तासभर बसता येत नाही. पोरा ऐक, आज तुला जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, नालायक हरामखोर, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्याला मिठीत घेत नसतो आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. पोरानो, उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत, तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून आज या रेवण सिद्धीच्या मातीमध्ये पोरा तुला सांगतो बघ, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. पण याच आई बापाला आम्ही लाचार करू लागलो, त्यांच्या आबरूचे लक्तर आज आम्ही वेशीवर टांगू लागलो. हे भुके पोटी नाही अन्न आणि मेल्यावरी पिंडदान, माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी, तुकोबाराया सांगून गेले. पण त्याच आई बापाला आम्ही म्हणतो वेगळं राहर म्हाताऱ्या, वेगळं करून खार. ए त्याच आई बापाला आम्ही वृद्धाश्रमामध्ये पाठवू लागलो. ए साता समुद्रा पलीकडे आम्ही काय घेऊ लागलो, करोडो रुपयांचं पॅकेज काय आम्ही घेऊ लागलो. आणि आई बाप इकडे शेवटचा श्वास सोडतो त्यावेळेला एकच फोन करून आम्ही सांगतो जाळून घ्या, आम्हाला यायला वेळ नाही. ए त्या माऊलीला वाटत असतं ज्या लेकराला मी या उदरामध्ये 9 महिने ठेवलं, माझा शेवटचा श्वास त्या लेकराच्या मांडीवर जावा. त्या बापाला वाटत असतं ए माझ्या लेकराच्या मांडीवर माझा शेवटचा श्वास जावा. पण ए काचा घासून आई बाप मारतो, पण नालायकानो आम्ही मात्र त्या आई बापाकडे ए ढुकून सुद्धा बघत नाही. का रे हरामखोरानो का? ए म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. ए पोरीनो, त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतली का? ए ऐक, त्याला आई बाप ऐकण्यासाठी एक तास बसता येत नाही. आयुष्यामध्ये तुझ्या काही नाही बघ पोरा, जनावरापेक्षाही खालच्या स्तराला तू गेलास रे, जनावरापेक्षाही खालच्या स्तराला तू गेलास. अरे लय झालं मनोरंजन आयुष्यामध्ये, लय नाचला रे तुम्ही, पण आज ऐक जरा, शांत बस रे. बापानं किडण्या विकल्या, नालायकानं तुमच्यासाठी किडण्या विकल्या. ए बापानं आपल्या गुडघ्याच्या वाट्या बदलला रे, झिजला झिजला तुझा बाप. ए त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतली का पोरी?
50 भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचेला, 50 भेगा. ए सकाळच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेली असतेस ना ग, अंगावर चादर घेऊन पोरी, तेव्हा त्या शेतामध्ये कुठल्या तर पिकाला तुझा बाप पाणी पाजत असतो. कारण जर या वर्षाचं पीक जर जोमामध्ये आलं तर माझ्या लेकीचं शिक्षण आहे, माझ्या लेकराचं शिक्षण आहे. हे नालायकानं, त्याच बापाला तुम्ही लाचार करू लागला, त्याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला का रे नालायकानं? ए ए आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. आईला धमकी देतेस, मला मोबाईल पाहिजे बघ, मोबाईल नाही दिला तर मी आत्महत्या करते बघ, ए मोबाईल नाही दिला तर मी काय तर जाते बघ कुठं तर. अगं जेवणाच्या ताटावरचा तुझा बाप उठून जातो की ग, भिकाऱ्यासारखा झुकतो. ए बाबा 2 टक्क्यानं दे, 5 टक्क्यानं दे, 10 टक्क्यानं दे, पण मला मला कर्ज दे, मला पैसे दे. माझ्या लेकीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, माझ्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या आई बापाला तुम्ही विसरू लागला आणि कोण